गर्भाशयाच्या कर्करोगावर मात करण्यासाठी कोल्हापुरात मोठं पाऊल. 9 ते 18 वर्षांच्या मुलींसाठी मोफत लसीकरण. ही संधी सोडू नका. नमस्कार मित्रांनो, HPV किंवा सर्वायकल कॅन्सर वॅक्सिनच्या माझ्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या चांगल्या प्रतिसादाबद्दल मी तुमचं अगदी मनापासून आभार मानतो. तुमचं प्रेम, तुमची साथ आणि तुमचं प्रोत्साहन यामुळेच मी आज तुमच्यासमोर एक अत्यंत महत्त्वाची घोषणा घेऊन येतोय. कोल्हापूर Medical Association, branch of IMA, Yashomangal Charitable Trust आणि कॅन्सर पेशंट एड असोसिएशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने HPV लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराची तारीख आहे शनिवार 25 जानेवारी 2025. वेळ आहे सकाळी 9:30 वाजता आणि ठिकाण आहे KMA house, Belbaug, आपलं कोल्हापूर. या शिबिराचं उद्घाटन होणार आहे माननीय Hasan Mushriff साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य आणि माननीय Prakash Abitkar साहेब, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसेच कोल्हापूरचे पालकमंत्री. आत्ता जरा लक्ष द्या, या लसीकरण शिबिराची सविस्तर माहिती. ही लस 9 ते 18 वर्ष वयोगटातील मुलींसाठी आहे. ही लस पूर्णतः मोफत दिली जाणार आहे. लक्षात ठेवा, ही लस बाजारात जवळपास अंदाजे 2,500 ते 3,000 रुपयांना मिळते. त्यामुळे ही खूप मोठी आणि महत्वाची संधी आहे. मात्र लक्षात ठेवा, फक्त 500 मुलींनाच ही लस दिली जाणार आहे. तर या शिबिरासाठी प्रायर रजिस्ट्रेशन किंवा पूर्व नोंदणी कंपल्सरी आहे. लसीकरणासाठी मुलगी पालकांसोबत यायला पाहिजे आणि आधार कार्ड घेऊन येणं आवश्यक आहे. नोंदणीचा पत्ता: यशोमंगल क्लिनिक, न्यू महाद्वार रोड, खरी कॉर्नर, कोल्हापूर. आणि ज्या लोकांना अधिक माहिती हवी असेल त्यांनी या डॉक्टरांशी संपर्क साधावा: Doctor Amol Kodolikar, President KMA, Doctor Sheetal Desai, Secretary KMA, Doctor Arun Dhumale, Treasurer KMA, Doctor Radhika Joshi madam, Yashomangal Charitable Trust. तर मित्रांनो, ह्या संधीचा नक्की फायदा करून घ्या आणि ही माहिती गरजू लोकांपर्यंत पोहोचवा. माझ्या HPV वॅक्सिनवरील व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. तुम्हाला आणखी काही शंका असल्यास त्या दूर हो. धन्यवाद. कोल्हापूरकरांना मानाचा मुजरा.